नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल दोन हजार पंचवीस मध्ये किंवा पेमेंट तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये केले असेल, वेंडरच्या प्रतीक्षेत असाल, वेंडर तुम्हाला दाखवत नसतील, तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना शक्ती शक्ती कंपनी किंवा जैन कंपनी या कंपनी निवडायच्या आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की येणाऱ्या काळामध्ये शक्ती आणि जैन कंपनीचा किती कोटा वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहे. आणि आपण आपल्याला जर याच कंपन्या निवडायच्या असेल तर आमचा हा मेंबरशिप ग्रुप आहे, या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर दिसत असेल तुम्हाला, व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आपण मेंबरशिप ग्रुपच्या माध्यमातून साडेतीनशे ते चारशे शेतकऱ्यांना त्यांना हवी ती कंपनी निवड करण्यामध्ये मदत केलेली आहे. ग्रुपवर तुम्ही पाहू शकता, ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला सर्व डिटेल त्या ठिकाणी भेटते. नॉमिनल चार्जेस आहेत ग्रुप जॉईन करायचे. ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांना काही टेन्शन नाही. तुम्हाला जी हवी ती कंपनी आपण सजेस्ट करणार आहे. तुम्ही सांगितल्यानंतर तुम्हाला ती हवी ती कंपनी तुम्हाला ग्रुपच्या माध्यमातून आपल्या निवडता येणार आहे. जर तुम्हाला ही टॉपच्या कंपन्या निवडायच्या असतील, Shakti, Jain, Oswal, C R S यासारख्या कंपनी निवडायच्या असेल तर या आपला ग्रुप जॉईन करा. आता हा व्हिडिओ आपला आहे की शक्ती आणि जैन कंपनीचा जो आहे तो वेंडर कोटा काय असणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, वेंडर कोटा हा खूप कमी असतो. ज्यामुळे टॉपच्या कंपन्या आहेत त्यांचा कोटा जरी जास्त जास्त असला तरी त्या जास्त वेळ राहत नाही की सर्वांना त्याच कंपनी निवडायच्या असतात. पण यावेळेस येतानाच वेंडरचा कोटा या कंपनीचा खूप कमी येणार आहे. जर तुम्हाला या कंपनी निवडायचं असेल तर सर्वात चांगला उपाय आहे की मेंबरशिप घे ग्रुप जॉईन करणे आणि शंभर टक्के आपल्याला जी पाहिजे ती कंपनी निवडू शकता. कारण आपण ज्या दिवशी कंपनी येणार आहे त्या दिवशी आपण सकाळपासूनच आपल्या ग्रुपवर अपडेट देत असतो आणि येण्या अगोदर पण काही वेळ व्हॉइस कॉल आणि तुम्हाला मेसेज ग्रुपवर पाहायला भेटून जातात, जेणेकरून आपल्या जिल्ह्यात कंपनी आली आहे का, ऍड झाली का नाही हे तुम्हाला शंभर टक्के माहिती भेटणार आहे. तर लक्षात घ्या, शक्ती कंपनीचा जो कोटा आहे तो लगभग जो आहे ते साडेचारच्या आसपास कोटा येण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर जैन कंपनीचा कोटा हा कमी असू शकतो, अडीच हजार ते तीन हजार एवढा कोटा जैन कंपनी या येणाऱ्या काळामध्ये घेऊन येऊ शकते. लवकरच वेंडर ऍड होणार आहेत, लक्षात घ्या. दहा तारखेनंतर वेंडर कधी पण ऍड होऊ शकतात. नऊ तारखेपासून ते पुढे एक दोन दिवस दहा अकरा बारा कधीही वेंडर ऍड होऊ शकतात. त्यामुळे लवकरात लवकर जे आहे ते ग्रुप जॉईन करून ठेवा, कारण की वेंडर ऍड झाल्या झाल्या माहिती होणं खूप गरजेचं असतं. तर जॉईन केले असेल त्यांनी काही टेन्शन घेऊ नका, ज्यांनी जॉईन केले नसेल त्यांनी जॉईन करा. कंपल्सरी नाहीये, ज्यांना जॉईन करायचं त्यांनी करू शकता, कोणालाही जबरदस्ती नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. पण फायदा होणार आहे, शंभर टक्के फायदा होणार आहे. तर अजून ज्या कंपन्या त्याचं जे कोटा आहे तोही आपण लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या ग्रुपवर शंभर टक्के सांगण्यात येणार आहे.